राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर 9762752222, 9142240240. राहता तालुक्यातील एकरुखे येथील हाकेला धावणारी, नवसाला पावणारी अशी ख्याती असलेल्या माता वज्रेश्वरीचा शारदीय नवरात्र उत्सवाचा प्रारंभ 22 सप्टेंबर पासून होतोय. अष्टमीच्या दिवशी वज्रेश्वरी मातेचा होम प्रज्वलित करण्यासाठी 21 वर्षापासून वज्रेश्वरी प्रतिष्ठानच्या वतीनं पायी मशाल ज्योत आणली जाते. आजपर्यंत वज्रेश्वरी प्रतिष्ठाननं राज्यातील अनेक तीर्थस्थळावरून ही ज्योत आणली आहे. पश्चिम बंगाल, कालिका माता, नेपाळ, काठमांडू, वैष्णवी देवी अशा विविध ठिकाणांवरून ज्योत आणली आहे. यावर्षी श्री वज्रेश्वरी प्रतिष्ठान हे श्री क्षेत्र कामाख्या माता गुवाहाटी आसाम इथून श्री क्षेत्र एकरुखे वज्रेश्वरी माता मंदिर दिनांक 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या कालावधीत पायी प्रवास करत भव्य मशाल ज्योत पदयात्रा करणार आहेत. हा प्रवास 3200 किलोमीटरचा असून गावातील विविध जाती धर्मातील युवक एकत्र येत मोठा सहभाग घेतला. यावेळी युवा नेते माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे युवक मार्गस्थ झालेत. तर दिनांक 7 सप्टेंबर रोजी युवा नेते माजी खासदार सुजयदादा विखे पाटील मशाल प्रज्वलित करण्यासाठी गुवाहाटी इथं उपस्थित राहणार असल्याचं यावेळी वज्रेश्वरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष देवेंद्र भवर यांनी सांगितलं.
गेल्या 21 वर्षापासून वज्रेश्वरी प्रतिष्ठान हे अनेक वेगवेगळ्या ठिकाणाहून या ठिकाणी पायी ज्योत आणत असतं. आजची ही ज्योत अतिशय लांब आहे, म्हणजे 3200 किलोमीटरचा हा प्रवास आज या गावातील वेगवेगळ्या जातीपंथातील ही युवक या ठिकाणी एकत्रित करत आहेत. आजचा हा प्रवास एकुरक्यातून सुरू झाला आहे आणि कामाख्या देवीपर्यंत जाऊन त्यांचा हा प्रवास पुन्हा या ठिकाणी एकुरक्याकडे पायी होणार आहे. या प्रतिष्ठानचं हे गेल्या 21 वर्षापासून हे आगळी वेगळी ज्योत या ठिकाणी आणत असतात. वज्रेश्वरी मातेचं संपूर्ण देशात या ठिकाणी त्याची ख्याती व्हावी या माध्यमातून ही ज्योत या ठिकाणी आणली जाते आणि या युवकांनी आज या ठिकाणी ही ज्योत घेऊन निघालेले आहेत.
आज गेली 21 वर्षाची एकरुखे तालुका राहता येथील वज्रेश्वरी प्रतिष्ठानची परंपरा अखंडितपणे चालू आहे. गेली 21 वर्ष विविध क्षेत्रातून पायी ज्योत आणण्याचा मानस या प्रतिष्ठानने आजपर्यंत केलेला आहे आणि अष्टमीचा होम प्रज्वलित करण्यासाठी पायी ज्योत आणल्या जाते. वज्रेश्वरी मातेचं ख्याती ही जगभर पसरावी हा उद्देश या प्रतिष्ठाननी घेतलेला आहे हाती आणि गेली 21 वर्ष ही परंपरा चालत आलेली आहे. एकरुख्याच्या इतिहासात अतिशय मानाचा असा हा आजचा दिवस आहे.
कारण आमचे मार्गदर्शक डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी आमच्याकडं मागच्या वेळेस एक घाट घातला होता की तुम्ही कामाख्या येथून पायी ज्योत आणा, मी तुमच्याबरोबर येतो. तर ठरल्याप्रमाणे तेही आमच्या ते बरोबर तिथे येणार आहेत आणि तेही या ज्योतीत सहभागी होणार आहे. 3100 किलोमीटरचा हा पायी प्रवास आहे आणि जवळजवळ 76 एकरुखे गावातील विविध जाती धर्मातील युवक याच्यात सहभागी झालेले आहे. मी आई वज्रेश्वरी माताचरणी प्रार्थना करतो की आमचा प्रवास सुखकर हो व आमचे सर्व तरुण सुखरूप एकरुख्यात परत ज्योत घेऊन येऊ, एवढीच प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
श्री माता की जय. रामकृष्ण हरी. राहता तालुक्यातील एकुरके येथील श्री वज्रेश्वरी प्रतिष्ठान आयोजित श्री क्षेत्र कामाख्या माता आसाम गुवाहाटी या ठिकाणी ज्योत जाण्याचा प्रोग्राम जो कार्यक्रम आहे, यंदाचं वज्रेश्वरी प्रतिष्ठानचं 21वं वर्ष असून गेल्या 3 महिन्याच्या अथक परिश्रमातून हे कामकाज प्रतिष्ठानच्या मार्फत चालवलं गेलेलं आहे. आज प्रवासाचा सुरुवात एकुरक्यातून होणार आहे. 3200 म्हणजे 3200 किलोमीटरचा हा प्रवास असून Maharashtra तून धुळे, पुढं इंदोर, भोपाळ, पुढं अयोध्या, उत्तर प्रदेश, नंतर बिहार आणि पुढं जाऊन तो आसाम गुवाहाटीपर्यंत हा प्रवास चालणार आहे. आज रोजी प्रवास सुरू झाला असून 6 तारखेला सकाळी आम्ही आसाम या ठिकाणी जाणार आहोत आणि त्या ठिकाणी 7 तारखेला ज्योत प्रज्वलित करून सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्यांचं पण भाग्य आहे का आई कामाख्याचं दर्शन त्यांना पण होणार आहे आणि सर्व प्रतिष्ठानच्या सर्व तरुणांना होणार आहे. यंदाच 21वं वर्ष असून हा प्रवास 30 तारखेला परत पायी प्रवास येणार असून 30 तारखेला अष्टमीचा होम हवन प्रज्वलित करण्यासाठी एकुरके या ठिकाणी येणार आहे. सर्व ग्रामस्थांच्या या ठिकाणी शुभेच्छा लाभलेल्या आहे. पूर्ण भक्तिमय वातावरणामध्ये आजचा प्रवास सुरू झालेला असून आई वज्रेश्वरीचा आशीर्वाद सर्व तरुणांना मिळो हीच आई वज्रेश्वरीची प्रार्थना. रामकृष्ण हरी.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.